सर्वात रहस्यमयी, सर्वात शक्तिशाली आणि तितकीच जिद्दी अशी ही वृश्चिक रास. जर तुमची रास वृश्चिक असेल तर तुमच्यात अशा काही लपलेल्या शक्ती आहेत ज्या कदाचित तुम्हालाही माहीत नसतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वृश्चिक राशीचे वैज्ञानिक आणि ज्योतिषीय विश्लेषण करणार आहोत. दोन. स्वभाव, इंटेन्सिटी. वृश्चिक राशीचे लोक कोणत्याही गोष्टीचा अर्धावर विचार करत नाहीत. एकतर ते पूर्णपणे सामील होतात किंवा अजिबात नाही. निरीक्षण शक्ती. हे लोक कोणालाही न सांगता समोरच्या व्यक्तीचे मन वाचू शकतात. विज्ञानाच्या भाषेत सांगायचे तर यांची इंट्युशन पॉवर खूप स्ट्रॉंग असते. गोपनीयता. यांना स्वतःच्या खाजगी गोष्टी गुपित ठेवायला आवडतात. तीन. बलस्थाने. प्रचंड इच्छाशक्ती. एकदा एखादी गोष्ट ठरवली की ती पूर्ण केल्याशिवाय हे लोक थांबत नाहीत. कठीण प्रसंगातही हे डगमगत नाहीत. निष्ठा. मैत्री असो वा नातेसंबंध, वृश्चिक राशीचे लोक अत्यंत प्रामाणिक असतात. ते लॉंग टर्म नात्यांवर विश्वास ठेवतात. संशोधक वृत्ती. विज्ञानाच्या विद्यार्थ्यांसाठी हे उत्तम आहे. एखाद्या गोष्टीच्या मुळापर्यंत जाणे ही यांची खासियत आहे. चार. कमकुवत दुवे. अतिहट्टीपणा. कधीकधी ते स्वतःचेच मत खरे करतात, ज्यामुळे प्रगतीत अडथळे येऊ शकतात. सूड घेण्याची भावना. जर कोणी यांचा विश्वासघात केला तर ते सहजासहजी विसरत नाहीत. फॉरगिव्ह अँड फॉरगेट हे यांच्यासाठी कठीण असते. संशयी स्वभाव. अति काळजीपोटी हे लोक कधीकधी संशयी बनतात, ज्यामुळे जवळच्या व्यक्तींना त्रास होऊ शकतो. पाच. Science student special tip. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे, जो ऊर्जेचा कारक आहे. जर तुम्हाला खूप राग येत असेल किंवा चिडचिड होत असेल तर तुमची ही एक्सेस एनर्जी खेळांमध्ये किंवा व्यायामात वापरा. यामुळे तुमचे मानसिक आरोग्य उत्तम राहील. सहा. व्हिडिओचा शेवट. तुमची रास वृश्चिक आहे का आणि हे मुद्दे तुम्हाला पटले का? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.